आज आपण अत्यंत लोकप्रिय आणि पारंपरिक शाखा म्हणजेच मेकॅनिकल इंजिनिअरबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मेकॅनिकल इंजिनियरला जॅक ऑफ ऑल ट्रेड असेही म्हटले जाते, कारण तो गाड्या, विमानं अशा कितीतरी क्षेत्रामध्ये काम करत असतो. मेकॅनिकल ही एक जुनी पारंपरिक ब्रांच आहे. जर तुम्ही मेकॅनिकल ब्रांच घेण्याचा विचार करत असाल किंवा एक मेकॅनिकल इंजिनियर असाल, तर आज आपण याच्याबद्दल डिटेलमध्ये जाऊया. जसं मी सांगितलं, गाड्या, विमान, कारखाने, रोबोट्स, पाईपलाईनपासून अगदी वीज प्रकल्पापर्यंत सगळी कामे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये येतात. Mechanical Engineering म्हणजे काय? तर mechanical engineering हा सर्वात जुना आणि मुख्य अभियांत्रिकी शाखापैकी एक शाखा आहे. यात यंत्रे, इंजिन्स, वाहन, रोबोटिक्स, ऊर्जा प्रणाली, पॉवर सिस्टीम यांचा अभ्यास आणि डिझाईन समाविष्ट असतो. Motion plus energy plus design या तीन गोष्टीचा संगम म्हणजे mechanical engineering. ह्याला थोडंसं टेक्निकली पाहिलं तर खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये विशेषतः आपण इंजिन्स, वाहन, रोबोटिक्स हे ज्या आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले काही उदाहरणं तुम्हाला बघायला मिळतील. सो mechanical engineering ह्याच कारणामुळे सतत चर्चेत असते. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आपण काय शिकतो? तर याचे काही विशेष किंवा महत्त्वाचे पार्ट्स आहेत, ज्याला आपण सब ब्रांच असे पण म्हणू. त्याच्यामध्ये thermodynamics, fluid mechanics, strength of materials, manufacturing process, design and C A D software, robotics, automation हे येतील. थर्मोडायनॅमिक्समध्ये उष्णता आणि ऊर्जा कशी रूपांतरित होते याचा अभ्यास केला जातो. फ्लुइड मेकॅनिक्स हे द्रव आणि वायू कसे वाहतात आणि दाबाचा अभ्यास इथे होतो. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्समध्ये स्टील, आयर्न, ॲल्युमिनियम यांची ताकद आणि टिकाऊपणा याच्या रिलेटेड हा एक ही ब्रा सब ब्रांच आहे. मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्ये welding, casting, three D printing ह्या काही आत्ताच्या ट्रेंडिंग टर्म्स येतात. डिझाईन एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये ॲटोकॅड, कटिया, सॉलिडवर्क जे मेकॅनिकल करत असतील त्या सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत. डिझायनिंगमध्ये खूपसं मोठं करिअर आहे. रोबोटिक्स आणि ॲटोमेशनमध्ये एक भविष्यातील स्मार्ट फॅक्टरीसाठीचे तंत्रज्ञान हे रोबोटिक्स अँड ॲटोमेशनमध्ये लपलेलं आहे. आता कितीतरी नवीन ब्रांच रोबोटिक्स आणि ॲटोमेशनवर आधारित आहे. त्यामुळे mechanical engineering ही एक सुरुवातीची मेन ब्रांच आहे आणि त्याच्यामधल्या ह्या सब ब्रांचमधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळते आणि ह्याचमधूनच तुम्हाला करिअरच्या विविध अपॉर्च्युनिटी मिळत जातात.
जर डिझायनिंग करायचं असेल तर तुम्ही ॲटोकॅड, कटिया, सॉलिडवर्क्स यासारखे सॉफ्टवेअर नक्की शिकू शकता. ह्या प्रत्येकामध्ये स्पेशलायझेशन करून आज बरीच मंडळी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या सॅलरी घेत आहेत. ह्याला सॅलरी किती असतो या याच्या बाबतीत आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, Mechanical Engineering के म्हणजे केवळ एक डिग्री नाही, तर हा एक असा मार्ग आहे जो तुम्हाला जगभरात संधी उपलब्ध करून देतो. जर तुम्हाला डिझाईन, मशीन्स, गाड्या किंवा इनोव्हेशनमध्ये रस असेल तर मेकॅनिकल हा तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आज जसं मी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतो तसं Mechanical Engineering जर तुम्हाला निवडायचे ठरवले असेल तर तुम्ही तुमचा इंटरेस्ट तपासण्यासाठी बघा, तुम्हाला जर डिझाईन, मशीन्स यामध्ये मध्ये इंटरेस्ट असेल, तुम्हाला मोठमोठ्या मशनीशी चे कसे वर्क होतात आणि ते वापरायचे कसे या गोष्टी मागलं मागील तंत्रज्ञान शिकायचं असेल तर तुम्ही मेकॅनिकल ह्या ब्रांचकडे वळू शकता. ह्या ब्रांचमुळे तुम्हाला latest design, latest technology, robotics, त्याच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी शिकता येतील. आता महत्त्वाचा प्रश्न, मेकॅनिकल इंजिनियर्स कुठे काम करू शकतो? तर काही मेन जे प सेक्टर्स आहेत ते आपण इथे दिलेले आहेत. त्यातलं ॲटोमोबाईल इंडस्ट्री. ॲटोमोबाईल इंडस्ट्री म्हणजे कार, बाईक, ट्रक, इलेक्ट्रिकल वाहन, डिझाईन इत्यादी जे येतात ते ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये येतात. आता ही इंडस्ट्री सर्वांच्याही खूप परिचित इंडस्ट्री आहे, ज्याच्यामध्ये जे कार, बाईक अशा असे मध्ये इंटरेस्टेड आहे त्यांना हे खूप माहिती आहे. आता इलेक्ट्रिक वाहन जी ई व्ही टेक्नॉलॉजी आहे ही एक मेकॅनिकलमधीलच एक टेक्नॉलॉजी आहे. त्याबरोबर एरोस्पेस इंडस्ट्री, विमान, हेलिकॉप्टर, रॉकेट्स, हे हे तुम्हाला तर माहितीच आहे रॉकेट्स, ह्याच्यामध्ये पण तुम्ही आपलं करिअर करू शकता. एनर्जी सेक्टरमध्ये thermal power plant, wind, solar, hydro energy ह्याच्यामध्येही तुम्हाला Mechanical Engineering थ्रू प्रवेश घेता येतो हे शिकल्यानंतर. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, कारखाने, उत्पादन यंत्रणा, रोबोटिक आर्म्स ह्याही मध्ये तुम्ही करिअर करू शकता. रिसर्च अँड डेव्हलपमेंट, नवीन यंत्रे, इंधन बचतीचे उपाय, ह्याच्यामध्ये तुम्ही जर अभ्यास केला तर उद्या ह्या टेक्नॉलॉजीवर अभ्यास करून नवीन यंत्र आणि शोध लावू शकता, इंधन बचतीचे उपाय शोधू शकता. गव्हर्मेंट सेक्टरमध्ये D R D O, ISRO, railways, O N G C B H E L ह्या सेक्टरमध्येही तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगनंतर जॉब मिळू शकतो. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे फ्युचर स्कोप काय आहे? तर इलेक्ट्रिकल व्हेकल्स. इलेक्ट्रिकल व्हेकल हे आत्ता एक नवीन जी लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये आत्ता सध्या खूप इलेक्ट्रिकल गाड्या मार्केटमध्ये आहेत, त्याच्यावर आता वर्क होत आहे. त्यामुळं मेकॅनिकलचे स्टुडंट ई व्हीमध्ये पण काम करून करिअर घडवू शकतात. त्याचबरोबर रोबोटिक्स, ॲटोमेशन, Renewable energy systems, aerospace and space technology. जसं आपण आधी थोडंसं याच्याबद्दल डिस्कस केलं, तर मेकॅनिकल engineering ला ही चार महत्त्वाचे टप्पे आहेत की सामाजिक किंवा सोशल लाईफमध्ये हे तुम्हाला अट्रॅक्ट करू शकतात. मेकॅनिकल engineering चे आव्हान काय आहेत? सुरुवातीच्या नोकऱ्या कधीकधी कमी पगाराच्या असतात, तर तुम्हाला ह्या ह्यामध्ये सुरुवातीला कधीकधी खूप स्ट्रगल करण्याची वेळ येते. त्याच्यानंतर शारीरिक मेहनत खूप लागते, सतत नवीन टेक्नॉलॉजी शिकत राहावं लागतं, कारण की आत्ता सध्या आपण पाहतो आहे की मेकॅनिकलचे थोडंसं डिमांड कमी झाली होती. पण कारणं काय, तर मुलं अशी हार्डवर्किंगची कामं न श टाळत असतात. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला Mechanical Engineering म्हणजे की केवळ एक डिग्री नाही, तर असा एक मार्ग आहे जो तुम्हाला जगभरात संधी उपलब्ध करून देऊ शकतो. मेकॅनिकल engineering ला बाहेर म्हणजे बाहेरच्या देशामध्येही खूप डिमांड आहे. तुम्ही डिझाईनमध्येही खूप करिअर करू. सुरुवातीला प्रायव्हेट कंपनीमध्ये तीन ते पाच लाख वार्षिक पगार मेकॅनिकल इंजिनिअरला मिळू शकतो, तर पब्लिक सेक्टरमध्ये सात ते बारा लाखाचा वार्षिक पगार मिळतो. आर टी ओसारखे काय पब्लिक सेक्टरमधील वर्क आहे जिथे तुम्ही जाऊ शकता. अनुभव वाढला की तुम्हाला पंधरा ते वीस लाखापर्यंतची संधी आहे. त्यामुळे मेकॅनिकल अशी गोष्ट आहे की तुम्हाला फ्युचर संधीसाठी खूप महत्त्वाची आहे.